मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज मुंबईत ऑरेंज गेट ते मरीन ड्राइव्ह मार्ग प्रकल्पाचा टीबीएमद्वारे शुभारंभ करण्यात आला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी उपस्थित होते. या बोगद्यामुळे वाहतूक कोंडीतून सुटका होऊन वेळेची बचत व्हायला मदत होणार आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. नागरिकांना ईस्टर्न फ्रीवेवरून खूप फिरून यावं लागायचं, तसंच नवी मुंबई विमानतळाकडे जाण्यासाठी दक्षिण मुंबईतल्या लोकांना वेळ लागत होता. त्यासाठी ऑरेंज गेट टनेलची संकल्पना करण्यात आली. त्यामुळे अतिशय महत्त्वाचा हा अर्बन टनेल असणार आहे, जो ईस्टर्न फ्रीवेला अटल टनेलशी जोडणार आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. डिसेंबर दोन हजार अठ्ठावीस पर्यंत हे काम पूर्ण होईल, अशी अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली.
आपण जो नवी मुंबईचा एअरपोर्ट तयार केला आहे त्याच्याकडे जाण्याकरता दक्षिण मुंबईतले लोक किंवा वेस्टर्न सबर्ब्सचे लोक यांच्याकरताही एक प्रकारे खूप लांबचा पल्ला त्याच्यामध्ये त्यांना गाठावा लागत होता. आणि म्हणूनच हा जो काही ऑरेंज गेट टनेल आहे याच्या याची संकल्पना करण्यात आली आहे. अतिशय महत्त्वाचा असा हा अर्बन टनेल असणार आहे की ज्याच्यामध्ये आपण ईस्टर्न फ्रीवेला कोस्टल रोडशी जोडतो आहोत. एक ज्याला इंजिनिअरिंग मार्वल म्हणतो अशा पद्धतीचं एक इंजिनिअरिंग मार्वल आपण तयार करतो आहोत.